पोलादपूर तालुक्यातील लोहारे गण हद्दीमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पक्ष महायुतीच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन खासदार सुनील तटकरे आणि आमदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे.
यावेळी चिंचवाडी सुरबाचीवाडी ते वझरवाडी ते तुर्भे खोंडा रस्ता ते दिविल कुंभारवाडी रस्ता हा दोन कोटी सत्तर लक्ष रुपये, एन एच सहासष्ट ते लोहारे, लोहारे खोंडा ते तालुका हद्द रस्ता तीन कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रुपये, तसेच एन एच सहासष्ट ते लोहारे ते लोहारे पवारवाडी रस्ता या रस्त्यांचे भूमिपूजन करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांची अनेक वर्षांपासूनची असलेली रस्त्याची समस्या आता दूर होणार आहे.
मगाशीच त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या वेळेला सांगितलं की दोन हजार एकोणीस सालामध्ये मी संसदेवरती निवडून गेलो. देशाची सतरावी संसदसुद्धा त्या कालावधीमध्ये प्रस्थापित झाली, परंतु MAHARASHTRA मध्ये पंतप्रधान सडक योजनेअंतर्गत या दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये एकही काम मंजूर झालं नव्हतं. गेल्या वर्षी मी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोकसभेचे सदस्य असतील, भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली काम करणारे लोकसभेचे सदस्य असतील, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा खासदार असेल किंवा त्या कालावधीमध्ये आमचे काँग्रेसचे जे खासदार चंद्रपूरचे होते ते मध्ये दिवंगत झाले ते असतील, आम्ही सर्वांनी मिळून केंद्र सरकारकडे या बाबतीमध्ये एक बैठक आयोजित केली. केंद्र सरकारच्या सचिवाच्या मनामध्ये मंजुरी देण्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळे काही कल्पना त्या ठिकाणी होत्या, परंतु MAHARASHTRAतल्या सर्वपक्षीय खासदारांची ताकद एकदा उभी राहिल्याच्या नंतर काय होतं ते त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी अनुभवलं आणि या प्रदीर्घ कालावधीच्या नंतर का होईना पण या कामाचा शुभारंभ आपण त्या ठिकाणी करतो. जशी पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत सहा साडेसहा सात कोटी रुपयाची कामं मंजूर झाली, तशी आमदारांनी सुद्धा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत किंवा गेल्या वर्षी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार प्रस्थापित झाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणावरती बजेटच्या अंतर्गत पंचवीस पंधरा अंतर्गत अनेक अनेक योजनांचा निधी या तालुक्यामध्ये आणत या तालुक्याच्या विकासाच्या कामाला त्यांनी चालना देण्याचा प्रयत्न केला.
अंतर्गत रस्ते असतो, मेन रस्ते असो, प्रधान ग्राम सडकचे असो, मुख्यमंत्री ग्राम सडक असो, जलजीवनच्या योजना असो, छोटे मोठे बंधारे असो किंवा धरण असो. साहेब, आता आपण दोन धरणं छोटी इथं मंजूर केलीत, एक तुर्भे खोंड्यामध्ये आणि एक लोहारे खोंड्यामध्ये. हे जवळजवळ पंचवीस तीस तीस कोटीची छोटी धरणं आहेत, पण ती धरणं चांगली होतील की या <clears throat> पाण्याच्या ज्या काही समस्या पुढं पुढं भेडसावतात त्या आपल्याला जाणवणार नाहीत. अशा प्रकारे दुसरे अजून पोलादपूरमध्ये आपण तीन धरणं सुरू केलेली आहेत, एक किनेश्वर आहे, गोळेगणी आहे आणि एक कोंडवीच्या तिथं आहे. तर अशा प्रकारे हे आपण त्यांना छोटा जरी तालुका असला तरी अत्यंत प्रामाणिक या ठिकाणी काम करणारी मंडळी आहे आणि त्यासाठी झुकतं माप आपण या पोलादपूर तालुक्याला आत्तापर्यंत दिलेला आहे. इथलं एकही गाव वाडी वस्ती आपण वंचित ठेवलेली नाही आहे. आता एकच त्यांचं स्वप्न आहे की या लोहारमाळच्या तिथून तुर्भे खोंड्यामधून तो फोपल्याच्या मुऱ्यामार्गे आडा आडावळ्याला एक रस्ता जॉईन करायचं एक स्वप्न आहे या लोकांचं, ते पण तुमच्या भविष्यामध्ये आम्ही साकार करू. कारण आम्हाला कल्पना आहे कधी आम्हालाही त्या रस्त्याने जाता येईल, तुम्हालाही जाता येईल. आणि एक जी काय एम I D C यांची मागणी आहे, छोटी एम I D C.
प्रतिनिधी Devendra Darekar, N T V news Marathi, Poladpur, Raigad.